नमस्कार, सोनचाफा सिम्पली क्रिएटिव्ह या चॅनलमध्ये मी आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण माझा फसलेला पदार्थ बघणार आहात, म्हणजे कसा फसला आणि तो मी कसा नीट केला हे आपण आता बघूया. तर आज मी करणार होते मक्याचे पॅटीस. तर झाले ते, पण ते कसे फसत फसत झाले ते बघा. म्हणजे मका मी आधी सुरुवातीला प्रमाण बरोबर घेतलं की एक मका घेतला, त्याला तीन बटाटे घेतले बरोबर, ते उकडूनही घेतले. म्हणजे आधी बघा मका सोलून घेतला व्यवस्थित, त्यानंतर पॅटीससाठी आपले मका चिरून घेतले, एका डब्यामध्ये ठेवले, पाणी टाकलं, त्यानंतर त्याच्यावर तीन बटाटे उकडायला टाकले. म्हणजे दोन्ही गोष्टी एकत्रच आपल्या उकडल्या आणि गॅसही वाचतो ना त्यामुळे. अशा रीतीने मी ते उकडून घेतले. थंड झाल्यावर मग व्यवस्थित दाणे काढून घेतले आणि त्यानंतर माझ्या मुलीला कामाला जायची घाई होती आणि ती बोलली की मला डब्यात पॅटीस पाहिजेत, नाश्त्यालाही पाहिजेत. मग आता एवढे तर पुरणार नव्हते, म्हणून मला परत एक जास्त मका टाकावा लागला उकडायला. पण मका तर टाकला, पण त्याच्यासोबत मी बटाटे टाकायला विसरले. थोडंसं मानसिक संतुलन आज माझं बिघडलेलं होतं, त्या विचारांमध्ये मी बटाटे टाकायला विसरले. मग आता तिला जायची घाई, परत बटाटे कधी उकडणार, म्हणून मग मी म्हणलं जाऊ दे, आता काय होतं ते बघू. मग त्यानुसार मी बटाटे, आणि माझी एक चूक झाली की मी बटाटे किसून घेतले. मी असेच फोडून टाकले असते तर थोडं पातळपणा त्याला कमी झाला असता. आणि मग मी ते सगळं आपलं मिश्रण असतं त्यात थोडेसे दोन तीन लसूण, आलं, मिरच्या आणि ते मक्याचे उकडलेले दाणे सगळे असे वाटून त्याची भरड केली. त्याच्यामध्ये थोडी हळद आणि मीठ टाकलं आणि त्यानंतर ते मिक्स केलं. पण ते खूप असं सैल झालं. म्हणजे पॅटीससाठी आपल्याला थोडासा घट्टपणा लागतो की पॅटीस ते व्यवस्थित आपल्या हातावर बनले पाहिजेत गोल हव्या त्या आकारामध्ये, ते काही झाले नाही. मग मी विचार केला आपण आता ह्याची भजी करून बघूया. आता माझं डोकं किती चालते बघा. भजीसाठी मी एक तर त्याच्यात बेसन टाकायला पाहिजे होतं किंवा कॉर्नफ्लॉवर, मी काहीच टाकलं नाही. तांदळाचं पीठ बाइंडिंगसाठी टाकलं होतं तेवढंच. मी ट्राय करून बघितलं, पण बघा आता तुम्ही काय होतंय ते.
तेल तर चांगलं तापलेलं होतं, पण ते ना हळूहळू सुटायला लागले. सुटणारच अर्थात, त्यात बाइंडिंगसाठी काहीच नव्हतं. त्याच्यामुळे मग मी तो गॅस बंद केला. म्हणलं हे काय होणार दिसत नाही. मग त्यानंतर मी परत आपली पॅटीसची तयारी केली. मग पॅटीससाठी मग मी काय केलं, आपला पॅन गरम झाला, त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित तेल लावून घेतलं आणि जे मिश्रण होतं ते मी डायरेक्ट तव्यावरच टाकलं. म्हणजे आपल्या हातावर थापत न बसता डायरेक्ट आपल्या तव्यावरच मी ते टाकले. आता बघा ते कसे टाकले मी ते. हां, अशा पद्धतीने मी ते तव्यावर टाकले. हां, ॲक्च्युली खरं तर माझ्याकडून चुकायला नाही पाहिजे, मी काय नवशिकी नाही आहे, पण तरी मानसिक स्थिती नीट नसली ना की स्वयंपाकात बिघाड होतोच. मन आनंदी असेल तरच स्वयंपाक छान होतो. मन बिघडलं की स्वयंपाकही बिघडलाच समजा. तीच अवस्था आज झाली. आणि बघा आता मी अशा प्रकारे व्यवस्थित शालो फ्राय करून घेतलं. एवढंच त्याची चवही अगदी छान झाली आहे आणि शालो फ्राय पण छान झाले. फक्त एवढंच की त्याला आकार नाही आला. आपल्याला जो आकार हवा आहे, आपण जो हातावर देतो तो आकार काही मला तिकडे देता आला नाही. बाकी सगळं व्यवस्थित झालंय. बघा मी अशा प्रकारे व्यवस्थित शालो फ्राय करून घेतले. चवीला सुद्धा छान झाले ते, काही बिघडलं नाही त्यात. आता मी त्या तेलामध्ये मी जे टाकून ठेवले होते त्याचं काय केलं, तर आता ते मी सगळं मिश्रण काढलं, त्याचं चा चाळणीने त्याच्यामधलं पाणी, आपले तेल, सॉरी तेल सगळं मी काढून घेतलं. आणि त्यानंतर बघा असं पॅनवर मी ते पूर्ण व्यवस्थित शेपमध्ये त्याला ठे टाकलं. त्याच्यामधलं तेल जे एक्स्ट्राचं तेल आहे ते साईडला निघत होतं. आता ते पूर्ण तर मला उलटता येणार नाही, त्याच्यामुळे मग मी त्याचे असे चार तुकडे केले आणि ते उलटवले. आणि बघा त्यालाही मी व्यवस्थित शालो फ्राय केलं. त्याच्यानंतर त्याला मी क्रॉसमध्ये ठेवलं त्याच पॅनवर थंड होईपर्यंत. आणि त्यानंतर मी ते पॅनवरच थंड झाल्यामुळे ते अतिशय कुरकुरीत झाले. आता ते कसे झाले ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.